नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, औरंगाबाद बोलतोय. आज तेरा मे रोजी संपूर्ण लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये सकाळी मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या मतदारांनी मतदान केलेलं आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इतर सर्व मतदारांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण मतदान केंद्रावर या आणि आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. फक्त विनंती एवढी आहे की मतदान केंद्रावर मोबाईल नेण्यास बंदी आहे. त्यामुळं मतदान केंद्र परिसरातल्या शंभर मीटर परिसरामध्ये कुणालाही मोबाईल घेऊन जाता येणार नाही. त्यामुळं सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपला मोबाईल आपल्या घरी किंवा आपल्या गाडीमध्ये ठेवून यावा आणि मतदान केंद्राच्या परिसरामध्ये मोबाईल आणि इतर कुठलेही ज्वलनशील पदार्थ किंवा इतर तत्सम कुठलेही पदार्थ किंवा वस्तू घेऊन जाण्यासाठी पूर्णतः बंदी घातलेली आहे. त्यामुळं माझी आपणा सर्वांना विनम्र आवाहन असणार आहे की आपण आपले मोबाईल घरी ठेवून यावेत किंवा आपल्या गाडीत ठेवावेत. कुठलीही वस्तू मतदान केंद्रामध्ये घेऊन जाता येणार नाहीत याची आपण खबरदारी घ्यावी आणि निवडणूक विभाग आणि प्रशासनाला आपण सहकार्य करावं आणि आपल्या मतदानाचा अधिकार आपण बजवावा. आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी आपण सर्वांनी सामोरं यावं. मतदान केंद्रावर सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आपण आपली सर्व कामं बाजूला ठेवा आणि या लोकशाहीच्या आजच्या या मतदानाच्या महोत्सवामध्ये आपण सक्रिय सहभागी व्हा. धन्यवाद.